मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जे जेचा जो गुंड असतो त्या गुंडाच्या पाठीमागे आता पिंकी जाते. तेव्हा त्याचा पाठलाग करता करता ती आता खूप पुढे जाते, तर तो गुंड आता खूपच घाबरतो आणि पळून जातो. परंतु पिंकी आता त्याच्या पाठीमागे येतेच आणि त्याला थांब असं म्हणते, त्याला पकडणार असते तेवढ्यातच समोरून एक गाडी येते, त्यामुळे पिंकी आता बाजूला जाऊन पडते. तेव्हा त्याच संधीचा फायदा घेऊन पिंकीचं लक्ष नाही हे पाहून तो गुंड तेथून धूम ठोकतो. आणि पिंकी पडली हे पाहून आता सर्वजण तेथे येतात. सरपंचीनबाई काय झालं असं विचारू लागतात. पिंकी म्हणते काही नाही भाऊ, मला थोडी ठेच लागली असं म्हणून ती कशीबशी स्वतःला सावरते. तर इकडे तिकडे पाहू लागते, परंतु तेथे कुणीही नसतं. पिंकीला आता खूपच राग येतो की एवढे प्रयत्न करून देखील तो गुंड हाती लागलाच नाही. दुसरीकडे जे जे घरी असतो तो गुंड आता जे जेला कॉल करून सांगतो की पिंकी माझ्या पाठीमागे लागली होती, माझा पाठलाग करत होती, तेव्हा पिंकीच्या हाती तू येता कामा नये अजिबात, नाहीतर मी तुला मारून टाकेन असं जे जे त्याला धमकावतो आणि फोन ठेवतो. तेव्हा जे जे हा खूपच चिडतो आणि म्हणतो की आता पिंकी धोंडे पाटील, अगं तुझं आणि माझं काहीच वैर नाही आहे, तू उगीच का माझ्या नादी लागते, आता मलाच काहीतरी करायला हवं, तुला त्रास होईल, मनस्ताप होईल, पण आता माझ्याकडे दुसरा ऑप्शन नाही असं म्हणून निरी डॉल्बीच्या लग्नाचे फोटोज, पिंकी आशीर्वाद देतानाचे सर्व फोटोज त्यामध्ये त्याच्याकडे असतात. तेव्हा आता तो म्हणतो आता मला हे सर्वांना दाखवावे लागते. इकडे पिंकी ही हताश होऊन आता घरी येते आणि म्हणते या जे जेने तर डॉल्बी आणि निरीचं लग्न लावलंय, हे मी घरच्यांना कसं पटवून सांगू मला कळतच नाही. त्यातल्या त्यात तो गुंड होता तो लगेच तेथून पळून सुद्धा गेला, आता काय करावं. पण पिंकी आता हार न मानता पुन्हा नवी उभारी घेण्याचं ठरवते आणि जे जे विरोधात पुरावे गोळा करण्याचं ठरवते. इकडे सुशीला अजूनही धनंजयला लेक्चर देत असते की तुम्ही त्या जे जेसारखं व्हा, माझा एक तरी मुलगा त्या जे जेसारखा पाहिजे होता म्हणजे मी राज्य केलं असतं. आता जे जेचं कौतुक सुशीला करत असताना धनंजयला खूप राग येत असतो, परंतु तो काहीही बोलत नाही. तर इकडे जे जे हा बाहेर येतो आणि तेथे आल्यानंतर वर जिन्याजवळ थांबून एक फाईल हातात घेतो. त्या फाईलच्या बाजूला त्याच्या दुसऱ्या हातामध्ये फोटोज असतात. खाली सर्वजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात. तर आता जे जे त्याच संधीचा फायदा घेतो, हातातून काहीतरी पडल्यासारखं नाटक करून ते फोटोज खाली भिरकवतो. सर्वांसमोर तो फोटोज जाऊन पडतात. तेव्हा जे जे खूप जोरात ओरडतो. तर चित्रा म्हणू लागते की जे जे अहो काय करताय हे, तुमचं सर्व सामान खाली पडलं. परंतु लगेच कुणी फोटोकडे लक्ष देत नाही. वर पाहतात तर जे जे असतो. सुशीला आता हसतच विचारते, जे जे साहेब तुम्ही आहात वय, काय झालं? तेव्हा तो म्हणतो फोल्डर लावताना ते फोटो जसे अचानक खाली पडले. त्यावरती आता सुशीला म्हणते काही हरकत नाही, अहो सॉरी म्हणू नका, गोष्टी हातातून कधी कधी निसटून जातात. अगं चित्रे ते सर्व फोटोज त्यांच्याकडे दे बरं. वेळी चित्रा आता ते सर्व फोटोज गोळा करू लागते. तेवढ्यातच छबीला एक फोटो दिसतो, त्यामध्ये ती पाहते तर डॉल्बी आणि निरीच्या लग्नाचे ते फोटोज असतात. ते पाहून आता तिच्या पायाखालची जमीनच सरकते. आता छबी त्याच्याकडे पाहत राहते आणि डॉल्बीला म्हणते, डॉल्बी हे काय केलंस? डॉल्बीच्या हातात देखील तो फोटो असतो. सत्याकडे, धनंजयकडे आणि चित्राकडेही ते फोटोज असतात. आता सर्वजण डॉल्बीकडे पाहू लागतात. सुशीला मात्र सर्वांकडे पाहू लागते की असं अचानक यांना काय झालं असेल. त्यावरती आता सुशीला चित्राला विचारते, चित्रे काय झालं, तुझं कंबरडं मोडलं की काय? उठ, उभी राहा ना जरा. ती चित्रा सुशीलाला म्हणते, आईसाहेब हे पहा, असं म्हणून ती तिला फोटोज दाखवते. तेव्हा ते फोटो पाहता सुशीलाला धक्काच बसतो. इकडे जे जे मात्र सगळ्यांचे रिॲक्शन पाहून हसत असतो. त्यानंतर धनंजयवर जे जेकडे पाहतो आणि मनातल्या मनात म्हणतो, हा जे जे हा काही साधासुधा दिसतो तसा नाही, हा खूप भयंकर माणूस आहे, नक्की काहीतरी याच्या डोक्यात प्लॅन शिजतोय. तर आता सुशीलाच्या रागाचा भडका उडालेला असतो. ती आता डॉल्बीजवळ जात त्याला विचारू लागते, हे काय आहे? तेव्हा डॉल्बी खूप रागातच म्हणतो, मी आणि निरीने लग्न केले. हे ऐकता सुशीलाचा राग अजूनच अनावर होतो. ती सणासण डॉल्बीच्या कानाखाली मारते. त्यावरती सुशीला म्हणते, हे खरं आहे की खोटं? आणि हे माझ्या दृष्टीने खोटंच आहे. खरं असेल तर मला हे मान्य नाही आणि तुला ही शिक्षा भोगावीच लागणार. आता डॉल्बीला पुन्हा सुशीला मारू लागते. ते पाहून छबी पुढे होत म्हणते, इतका मोठा निर्णय डॉल्बी घेणारच नाही. त्यावरती सुशीला म्हणते, छबे मग तुला काय वाटतं की कुणाचा हात असेल यामध्ये? त्यावरती छबी म्हणते, ज्यांच्याकडे हे फोटोज होते ना त्यांनाच तू विचार. सुशीला आता रागातच जे जेला विचारते, तुमचा हात आहे ना या लग्नामध्ये? तेव्हा जे जे म्हणतो, मी खाली येतो आणि सविस्तर सर्व काही सांगतो, असं म्हणून तो तेथे येतो आणि म्हणतो, आईसाहेब तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? मी असं कधी करेल का? तुम्हाला कसं समजलं की माझा हात आहे? वरती आता छबी विचारते, हे फोटोज तुमच्याकडे आले तरी कुठून? तेव्हा जे जे म्हणतो, एवढे दिवस मी नाव एवढ्याशा फोटोवरून माझं नाव धुळीस मिळालं. सुशीला आता जे जेला जाब विचारू लागते. समोर आता पिंकी येते. पिंकी पाहते तर सर्वांचे चेहरे अगदी गंभीर असतात, टेन्शन असतं सर्वांच्या चेहऱ्या. खाली पडलेला तो फोटो पिंकी पाहते, तिला तर धक्काच बसतो की डॉल्बी आणि निरीचं लग्न झालं हे सर्वांना सत्य समजलं. आता जे जे त्याच संधीचा फायदा घेतो, पुढे येतो आणि पिंकीला म्हणतो, अगं पियू, तरी मी तुला म्हटलं होतो की अजिबात तू ह्या डॉल्बी आणि चिरीमिरीच्या लग्नाला सपोर्ट करू नको. आता पाहिलं ना, आईसाहेब आत्ताशी आजारपणातून उठले आहेत आणि त्यांना हे असं बघावं लागतंय, असं म्हणून तो आता छातीला हात लावत म्हणतो, माझ्या छातीत पर कसतरी झालं, आईसाहेबांना त्रास झाला म्हणून. अगं पियू, मी तुला म्हणालो होतो की आईसाहेबांना तरी विचार, कारण त्या घरातील कर्त्या स्त्री आहे. तू तर माझं ऐकलंच नाही. अगं तुला भीती वाटत होती म्हणून तुझ्या प्रेमाखातर मी ते फोटोज माझ्याकडे घेऊन ठेवले खरे. तू मी तुला कित्येक वेळा म्हणालो होतो की माझ्याकडे ते फोटोज नको म्हणून, पण तू काही ऐकलंच नाही. एवढे वर्ष व्यवसायात राहून नाव कमवलं होतं, ते माझं नाव आता धुळीस मिळालं फक्त तुझ्यामुळे पियू, तरीही मी सहन करतो, असं म्हणून आता तो हसतच पिंकीकडे पाहू लागतो. मग नंतर आता सुशीला पुढे येते आणि पिंकीच्या अंगावर ते फोटोज फेकते. लगेच रागारागात आतमध्ये जाते. तेव्हा आता सर्वांनाच प्रश्न पडतो, तिला एवढ्या रागात नक्की कुठे गेली असेल. आता मनातल्या मनात धनंजय विचार करतो, वा जे जे वा, कसली तुम्ही बाजी पलटवली. साहेबांनी सांगितल्यापेक्षा तुम्ही तर खूपच हुशार आहात, मला आवडलं बुवा, असं म्हणून धनंजय त्याच्याकडे आता पाहतच राहतो. तर आता पिंकी जोरात जेजेवर ओरडते आणि म्हणते की छबिताई, हा माणूस बोलतोय ना सर्व खोटं बोलतोय, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा, यानेच नक्की काही ना काही केलं असेल. त्यावरती आता सुशीला तेथे येते, तिच्या हातात गण असते. तेव्हा ती गण पाहून आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आईसाहेब तुम्ही हे काय करताय असं आता धनंजय म्हणतो. तेव्हा मी सर्व गोष्टींचा सोक्षमोक्ष लावूनच टाकणार आहे असं सुशीला रागातच पिंकीकडे पाहत म्हणते. चित्रा आता रडतच म्हणते, आईसाहेब तुम्ही हे काय करताय, प्लीज असं काही करू नका, आधीच तुम्ही वेळा स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केलाय. आता पुढे सुशीला पिंकीवर गण रोखते आणि म्हणते, तू घाटवाडीची मुलगी असो नाही तर यांची पिऊ, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आता पिंकीवर गण रोखल्यामुळे सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आता सुशीला पुढे म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या घराचं वाटोळं केलं आहे आणि मी तुला अशी सोडणार नाहीये, आता मी तुला मारून टाकणारच. घरातील सर्वजण आता सुशीलाला अडवण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु सुशीला आता ऐकायला तयारच नसते. तेव्हा थांबा सर्वांनी असं म्हणून पिंकी सर्वांना गप्प करते आणि सुशीलाला म्हणते, सासूबाई चालवा तुम्ही माझ्यावर बंदूक. सुशीलाचा राग आता खूपच अनावर झालेला असतो. तेव्हा पिंकी म्हणते, काय काय होईल फार तर तुम्ही बापूसाहेबांबरोबर जेलमध्ये जाल, मग तिकडे चक्की पिसण्याचं काम कराल आणि त्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे जेलमध्ये गेल्यावर काय काय होतं ते. तेव्हा आता सुशीला खूपच घाबरते आणि लगेच आपली गण खाली घेते. त्यावेळी आता पिंकी पुढे म्हणू लागते, तुम्हाला तर माहीतच असेल तिकडे गेल्यावर काय काय होतं, कारण तुम्हाला तिथे डास चावतील, त्याचबरोबर तिथे काही व्यवस्थित खायला प्यायला सुद्धा देणार, आपल्याला भाकरी खाव्या लागतील, त्याचबरोबर तिथे झोपायला व्यवस्थित जागासुद्धा मिळणार नाही. फार फार तर अजून मोठी शिक्षा म्हणजे तुम्हाला फासावर लटकवलं जाईल असं म्हणून पिंकी आता सुशीलाला खूपच घाबरवते. तेव्हा सुशीला पटकन आता खाली बसते आणि म्हणते, मला कुणालाही मारायचं नाही आणि जेलमध्येही जायचं नाही. आता जे जेचा प्लॅन पिंकीने चांगलाच पलटवलेला असतो. तर आता पिंकी ही छबीला डोळा मारते. त्यामुळे आता छबीला समजतं की पिंकीने चांगलंच आता सुशीलाला घाबरवलेलं आहे. सुशीलाने आता गण खाली टाकून दिल्यानंतर पिंकीला खूप हसू येत असतं. जे जेचा डाव तिने चांगलाच पलटवलेला असतो. मग नंतर आता पिंकी सुशीलाला म्हणते, तुम्ही रिलॅक्स राहा सासूबाई, आपण हे यांचं लग्न आहे ना ते मोडून टाकूयात, म्हणजे यांचा डायव्होर्स करून टाकूयात. तेव्हा सुशीला म्हणते, जे काही करायचं ना, लग्न मोडायची जी काही प्रोसिजर आहे ना ती लवकरात लवकर करून घ्या, तेव्हा तुमच्या मनासारखं तर होणारच. आता पिंकी शब्द देते आणि छबीला विचारते, लग्न मोडण्यासाठीची ही प्रोसिजर आहे तरी काय? ती छबी म्हणते, या दोघांचा डिवोर्स जर आपल्याला व्हावा असं वाटत असेल तर मग आपण अगोदर यांना सहा महिने एकाच छताखाली राहून द्यावं, म्हणजे या दोघांचा मग डिवोर्स होईल. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर सुशिलाच्या डोक्यातच मुंग्या येतात. तेव्हा ती आता रागातच पिंकीकडे पाहू लागते. पिंकीला हसू येतं. तर ती आता डॉल्बीकडे जाते आणि डॉल्बीला डोळा मारते. डॉल्बीला आता खूप आनंद होतो. पिंकीने एका दगडात दोन पक्षी मारलेले असतात. तेच जे जेचा डाव हा तिने उधळलेला असतो. त्याचबरोबर डॉल्बी आणि निरीलासुद्धा एकत्र आणलेलं असतं. तर आता सुशीला डोक्यालाच हात लावून बसते. मात्र सत्या आणि त्याचबरोबर छबीला खूपच आनंद होतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी जेजेच्या रूममध्ये जाऊन त्याच्या कानाखाली मारत त्याला विचारते, तुझं आणि धोंडे पाटलांचं काय वैर आहे? तेव्हा आमचं जन्माचं वैर आहे असं आता जे जे म्हणतो. मी सर्वांना बर्बाद करून टाकणारच. पिंकी म्हणते, कुणाच्या केसाला तरी धक्का लावून दाखव, माझं नाव पिंकी युवराज धोंडे पाटील नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.